श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आज महालक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी काही उपाय व तोटके सांगते, ते तुम्ही आवर्जून करा. त्याने तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. श्री स्वामी समर्थ. दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर दोन, दिव्यामध्ये हळद तांदूळ टाकल्याने घरात देवतांचा वास राहतो. नंबर तीन, दिव्यामध्ये लवंग टाकल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नजरबाधा होत नाही. दिव्यामध्ये काळे तीळ टाकल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि आपली अडलेली कामे मार्गी लागतात व पूर्ण होतात. नंबर पाच, दिव्यामध्ये कापूर टाकल्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते व काजळी धरत नाही. नंबर सहा, पिंपळाच्या झाडाखाली पूजा करावी, तिथे जल अर्पण करावे व फूल आणि दिवा लावावा. त्यामुळे घरामध्ये सुख शांती लाभते. श्री स्वामी समर्थ.